नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPS 95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक जाहीर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता EPS 95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक नवीन जीआर काय आहे व परिपत्रक जाहीर झालेला आहे ते संपूर्णपणे काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPS 95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक जाहीर. पहा नवीन जीआर काय सांगतोय. EPS 95 pension कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे EPFOने अलीकडेच कर्मचारी पेन्शन योजनेच्या म्हणजे EPS 95 लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या नवीन निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या महत्त्वपूर्ण बदलाची सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, नवीन व्यवस्थेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार पेन्शनधारकांना त्यांची मासिक पेन्शन हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी नियमितपणे मिळण्याची खात्री देण्यात आली आहे. ही व्यवस्था लाभार्थ्यांच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. बघा, पेन्शन वितरणाची नवी कार्यपद्धती काय असणार आहे. संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात स्पष्ट केले आहे की पेन्शनची रक्कम ही महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसांपूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे आवश्यक आहे. या निर्णयामागे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणजे RBI मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचा हेतू आहे. बघा, क्षेत्रीय कार्यालयाची भूमिका. या EPFOच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना विशेष जबाबदारी या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यांनी पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांशी समन्वय साधून पेन्शनवर वेळेवर या ठिकाणी वितरित होण्याची खात्री करावयाची आहे. या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शन वितरण प्रक्रिया ही अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक या ठिकाणी होणार आहे. बघा, विलंब झाल्यास नुकसान भरपाईची तरतूद. या नवीन नियमांमध्ये एक महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. जर कोणत्याही कारणास्तव पेन्शन वितरणास विलंब झाला तर संबंधित बँकेला लाभार्थ्यांना वार्षिक 8% दराने व्याजासह या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी लागेल. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा या ठिकाणी केली जाईल. या तरतुदीमुळे बँकांवर पेन्शन वेळेवर वितरित करण्याची नैतिक जबाबदारी देखील येणार आहे. बघा, कडक अंमलबजावणीची खात्री.
EPFOने सर्व संबंधित कार्यालयांना या नवीन मार्गदर्शक तत्वाची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाने त्यांच्या कार्यक्षेत्रातील बँकांकडून या नियमाचे या ठिकाणी पालन होत असल्याची खातरजमा देखील करणे आवश्यक आहे. बघा, पेन्शन पात्रता निकष काय असणार आहेत? कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी निकष आहेत. बघा, एक आहे पात्रता निकषामध्ये पेन्शन किमान 10 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. दुसरं आहे 58 वर्ष पूर्ण झालेले असावे आणि EPF आणि EPS मध्ये नियमित योगदान दिलेले असावे. बघा, PF शिल्लक तपासण्याची सुविधा. EPFOने PF खातेधारकांसाठी त्यांचे खाते शिल्लक तपासण्याची सोयीस्कर व्यवस्था केली आहे. कर्मचारी SMS किंवा मिस कॉलद्वारे सहज आपले PF balance तपासू शकता. यासाठी त्यांनी EPFO HO UAN LAN असा मेसेज पाठवावा लागतो. बघा, या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने केलेले हे बदल निश्चितच स्वागतार्ह आहेत. या नवीन व्यवस्थेमुळे पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन ही वेळेवर मिळण्याची खात्री मिळाली आहे. विलंब झाल्यास नुकसान भरपाईची तरतूद देखील ही एक महत्त्वपूर्ण सुधारणा आहे. या सर्व बदलांमुळे पेन्शन वितरण प्रणाली ही अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि लाभार्थी केंद्रित होणार आहे. बघा, पेन्शनधारकांनी या नवीन व्यवस्थेचा लाभ घेण्यासाठी त्यांचे बँक खाते आणि इतर आवश्यक कागदपत्रे ही अद्ययावत या ठिकाणी ठेवावीत. कोणत्याही अडचणी आल्यास त्यांनी त्वरित संबंधित EPFO कार्यालयाशी संपर्क साधावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वाची EPS-95 पेन्शनधारकांसाठी परिपत्रक जाहीर, नवीन जीआर काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.